ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या, ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
चैतन्य हॉस्पिटलच्या 20व्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवारी 16 ऑक्टोबर रोजी भव्य रक्तदान शिबिर तसेच अल्प दरात रक्त तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमाचं आयोजन डॉक्टर नितीन जठार आणि डॉक्टर उज्ज्वला जठार यांच्या माध्यमामधून करण्यात आलंय. शिबिरादरम्यान 100 ते 150 बॅग रक्तसाठा जमा झालाय. संगमनेर शहरामधील नामांकित डॉक्टर्स, सामाजिक कार्यकर्ते तसेच जठार दाम्पत्यावरती प्रेम करणारा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होता. याप्रसंगी उपस्थितांनी चैतन्य हॉस्पिटलच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. दरम्यान सी 24 तासशी बोलताना डॉक्टर नितीन जठार यांनी म्हटलंय की रक्तदान हे सर्वोत्तम मानव सेवा आहे. 20 वर्षांच्या या प्रवासामध्ये रुग्णसेवेबरोबर समाजसेवेला देखील आम्ही प्राधान्य देत आलो आहोत. पुढेही हे कार्य अधिक जोमानं सुरू राहील.
आज चैतन्य हॉस्पिटलचा 20वा वर्धापन दिन आहे. गेल्या 27 वर्षापासून चैतन्य हॉस्पिटल अकोले व संगमनेरकरांसाठी वैद्यकीय सेवा देत आहे. एक क्रिटिकल केअर सेंटर किंवा ज्याला आपण अत्यवस्थ रुग्णांसाठी त्या त्या सेवेची सुरुवात म्हणजे व्हेंटिलेटर आणि ही सगळी सुरुवात संगमनेरमध्ये चैतन्य हॉस्पिटलपासूनच सुरू झालेली आहे. आणि दरवर्षी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही एक रक्तदान शिबिर भरवत असतो. या शिबिरामध्ये दरवर्षी साधारण एक 150 युनिट रक्त आम्ही रक्तदान करून ब्लड बँकेला देत असतो आणि त्या दृष्टीने हा उपक्रम आम्हाला नेहमीच महत्त्वाचा वाटत आला आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि ते फार महत्त्वाचे आहे. आणि आता आपण आजपर्यंत गेले 20 वर्ष जो चैतन्य हॉस्पिटलवर विश्वास ठेवलेला आहे, तसाच विश्वास पुढे राहील अशी मला खात्री वाटते. तसेच या निमित्ताने आम्ही हृदयरोगासाठी लागणारे जे कॅथलॅब सुविधा आहे, ती थोड्याच दिवस कॅथलॅब सुविधा पण चैतन्य हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले योजनेअंतर्गत उपलब्ध होणार आहे आणि त्याचाही निश्चितपणे या रुग्णांना फायदा होईल. एवढं बोलून मी
आज चैतन्य हॉस्पिटलचं वर्धापन दिवस आहे, 20वा, तर काय संदेश या निमित्ताने आपण देणार आहात नागरिकांना किंवा रुग्णांना?
रुग्णांना मी एकच संदेश देईन की आता आज रक्तदान शिबिर आहे, म्हणजे आपण नियमितपणे वर्षातून एकदा रक्तदान केलं पाहिजे आणि दुसरं म्हणजे नियमित तपासण्या करणं हे एक गरजेचं आहे, कारण बदलत्या जीवनशैलीमुळे बरेचसे आजार हे हृदयरोग म्हणा किंवा डायबेटीस म्हणा, हे कमी वयात येताना दिसत आहे आणि त्या दृष्टीने एक त्याला आपण नियमित तपासणी आणि योग्य जीवनशैली हाच एक माझा सल्ला आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.